या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या शीतलताईचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. ज्यांना खूप सेवा करून अनुभव येत नाही, सेवा फार दिवसाची करतात पण काहीच प्रचिती नाही. आपण स्वामींच्या दर्शनासाठी तळमळला आहात, स्वामींची प्रचिती, स्वामींचं दर्शन आपल्याला पाहिजे असेल तर या ताईसारखी सेवा करा. प्रत्येक स्वामी भक्ताला नक्की स्वामी महाराज प्रचिती देणार म्हणजे देणार. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला ताईंच्या शब्दात सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठे प्रसंग अनुभव शेअर करत आहे. मी गेल्या दहा ते बारा वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींच्या सेवेत आल्यापासून स्वामींनी मला असंख्य अनुभव दिले. अशक्य त्या गोष्टी शक्य स्वामी सेवेने माझ्या आयुष्यामध्ये घडल्या आहेत. जर माझ्या आयुष्यामध्ये स्वामी आले नसते तर मी आज कुठे असते, मी याचा विचार देखील करू शकत नाही. कारण आज जे काही माझ्या आयुष्यात घडलं आहे, चांगलं वाईट, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींच्या कृपेमुळे. स्वामी भक्तांनो, माझे नाव शीतल, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, माझे आयुष्य हे खूप दुःखमय आहे. माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर माझे मिस्टर खूप त्रास देत असायचे. घरचेही व्यवस्थित नव्हते, तेही मला खूप त्रास देत होते. अक्षरशः मी दोन वर्ष हा त्रास सहन केला, पण नंतर मला हा त्रास सहन होत नव्हता. तोपर्यंत मला मूलबाळ देखील नव्हतं. मी घरच्यांना सांगितलं की मला हा त्रास सहन होत नाही, कारण ते खूप ड्रिंक करायचे आणि मला खूप मारहाण करायचे. मानसिक त्रासही खूप होता. कुणाचाही आधार नसल्यामुळे मग माझे वडील म्हटले की तुला पाठवायचंच नाही. त्यानंतर माझं डायव्हर्स झाला. डायव्हर्स झाल्यानंतर आता इकडे आई वडिलांच्या घरी राहणं मला हे आवडत नव्हतं. काय करायचं, खूप मोठा प्रश्न माझ्यापुढे होता. आणि जेव्हा माझं लग्न झालेलं होतं तेव्हा माझ्या शेजारी एक ताई होत्या, त्या स्वामींची खूप सेवा करायच्या. त्यांनी मला सांगितलं होतं, तू स्वामींची सेवा कर, तुझं सगळं व्यवस्थित होईल. मी त्यावेळेस थोडंफार करत होती, पण काहीही मला अनुभव आले नाही, काहीच प्रचिती आली नाही. त्यामुळे मी स्वामींची सेवा त्यावेळेस सोडून दिलेली होती. आईवडिलांच्या घरी राहत होती. आता भाऊ भाऊजाई ते त्यांचा त्यांचा संसार बघत होते. माझ्याकडे माझे कोण लक्ष देणार होतं? आई वडील होते ते द्यायचे, पण आई वडील गेल्यानंतर काय होईल हा सर्वांपुढे खूप मोठा प्रश्न होता. माझे वडील म्हणायचे, आमच्या डोळ्यादेखत तुझं जर चांगलं झालं तर छान होईल, आपण तुझं लग्न करूया. पण लग्न हा विषय काढला तर मला खूप धडकी भरायची, कारण खूप प्रचंड त्रास मला हा झालेला होता. त्यानंतर मग माझ्या वडिलांनी मला स्थळ बघणं सुरू केलं. स्थळही मला असेच येत होते की ज्यांची मिसेस वारलेली, त्यांना ज्यांना दोन मुलं आहेत, असे स्थळ मला येत होते. आणि मला अचानक स्वामी महाराजांची आठवण झाली. स्वामींची सेवा मी करत होते असं मला वाटलं, कारण आमच्या घराजवळच तिथे केंद्र होतं. तिथे मी केंद्रात जात होती, स्वामींची सेवा करत होती. सप्ताह काळामध्ये जी प्रहर सेवा असते ती प्रहर सेवेमध्ये मी दिवसभर तिथेच बसत असायची. अक्षरशः मी खाणंपिणंही काही करत नव्हती, एवढी सेवा मी करू लागली होती. महाराजांवरती प्रचंड विश्वास झालेला होता. प सप्ताह काळ संपला आणि मला एक छान असं स्थळ आलं. मला ते स्थळ पसंत होतं, कारण त्यांचे जे आईवडील होते ते खूप म्हातारे झालेले होते आणि त्यांचंही वय फार झालेलं होतं, त्यामुळे त्यांचं लग्न झालेलं नव्हतं. मग त्यांनी म्हणे फक्त आपल्याला एकमेकाची साथ पाहिजे आहे, त्यासाठी एक लग्न करायचं आहे, कोणाचा तरी आधार पाहिजे. त्यांचा स्वभावही छान होता. त्यांनी मला अगोदरच सर्व काही माझ्याशी बोलले, मीही त्यांना सर्व काही माझं सांगितलं. आमच्या दोघांचं मत हे जुळलं आणि मलाही ते आवडले. स्वामींची इच्छा आहे असं समजून मी तिथे लग्न केलं. आमचं लग्न झालं, पण इकडेही तसंच होतं. मिस्टर हे खूप छान होते, खूप जीव लावायचे, पण सासूबाई ह्या फार कडक स्वभावाच्या होत्या. त्यांना माझं कुठलंही काम हे आवडत नव्हतं. मी सुरुवातीला त्यांचं सर्व काही करत होती. त्यांचे कितीक दिवस राहिले त्यांची सेवा करावी असं मला वाटायचं, पण त्या मला प्रत्येक कामामध्ये बोलत असायच्या. त्यांना माझी भांडी घासलेली आवडत नव्हती, कपडे धुतलेली आवडत नसायची आणि स्वयंपाक देखील आवडत नसायचा. ते मग त्यांच्या हातानेच ते स्वयंपाक वगैरे करत होत्या. मला फार वाईट वाटायचं, मी रडायची देखील, पण आता करणार काय? मला इकडे देखील मानसिक त्रास होता, पण मिस्टर चांगले होते, त्यामुळे आता मी दुसरं काहीच करू शकत नव्हते. मी मिस्टरांना म्हणायचे की मी त्यांना खूप सांभाळण्याचा प्रयत्न करते, पण ते मला समजूनच घेत नाही. मिस्टर म्हटले, तू तुझ्या बाजूनी व्यवस्थित आहेत ना, तर जाऊ दे, ते त्यांच्या पद्धतीने करू दे, कारण तेही काही करू शकत नव्हते. त्यांना आईवडीलही तेवढेच होते आणि मीही तेवढीच होती. मग असेच दिवस माझे सुरू होते. स्वामींची सेवा चालू होती, पण एक होतं की माझ्या सासूबाईंना देवाचं फार वेड होतं. त्या प्रत्येक देवाचं करायच्या, विठ्ठलाची खूप भक्ती करायच्या, त्यांचे प्रत्येक अभंग हे तोंडपाठ होते. एवढं देवाचं करत असून देखील त्या असं वागायच्या, त्यामुळे मला फार वाईट वाटायचं की यांच्यामध्ये एवढं देवाचं करून बदल का बरं झाला नाही. मग मी ठरवलं की आता स्वामीच काहीतरी यांच्यामध्ये बदल करतील. मी रोज तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सुरुवात केली. तारक मंत्राचं तीर्थ घरामध्ये शिंपडत होती, रोज त्यांना देत होती आणि हळूहळू करता दोन तीन वर्षामध्ये माझी सासूबाई ह्या फार टेकल्या आणि त्यांना म्हणजे जाग्यावरती सर्व होतं. आता त्या त्यांच्यामध्ये फार बदल झाला होता. त्यांची मी सेवा करत होते. आणि त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, असंच एक दिवस मी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलेलं होतं. घरामध्ये गुरुचरित्र पारायण सुरू होतं. सासूबाईंची तब्येत ही फार खालावलेली होती. त्यांना आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. डॉक्टर म्हटले आता ही शेवटचं आहे, त्यामुळे तुम्ही हॉस्पिटललाही घेऊ नका, तुम्ही घरीच यांचं काय करा. आता हे कधी जातील काही सांगता येत नाही. मला फार टेन्शन आलं की असं व्हायला नाही पाहिजे. गुरुचरित्र पारायण माझं घरामध्ये चालू आहे. म्हणतात गुरुचरित्र पारायण ज्या घरामध्ये चालू असतं तिथे दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा प्रत्यक्षात वास असतो. स्वामी महाराज कुठल्या तरी रूपात येतात असं मी ऐकलेलं होतं. मग मी काय करायची की माझं जे पारायण होतं ते पारायण चालू असताना माझ्या सासूबाईंना मी हे करायची, त्यांना विभूती वगैरे लावायची, त्यांना तेच मी महाराजांना वाढलेलं प्रसाद म्हणून त्यांना ते खायला द्यायची. त्यांना तर काही खायला जातही नव्हतं, अक्षरशः पाणी देखील त्यांना पचत नव्हतं. इतकी क्रिटिकल त्यांची परिस्थिती झालेली होती. प्रचंड भयानक त्रास त्यांना व्हायचा. त्यांचा तो त्रास मला बघवत नव्हता. स्वामींकडे एकच मागणं होतं, माझं पारायण झालं की त्यांना व्यवस्थित घेऊन जा आणि तुमच्या चरणापाशी त्यांना घेऊन जा, एवढंच करा फक्त, त्यांना मोक्ष द्या, असं मी स्वामींकडे विनवणी करत होती. आणि काय आश्चर्य, माझं पारायण संपन्न झालं. पारायण संपन्न झाल्यानंतर गुरुचरित्र पारायणाची सांगता झाली आणि त्याच दिवशी दुपारी माझ्या सासूबाई ह्या गेल्या. सासूबाई गेल्यानंतर माझे मिस्टर हे खूप रडत होते, सर्वजण रडत होते. मला जेवढी जमेल तेवढी सेवा मी त्यांची केली. सर्वजण म्हणत होते की तू खरंच केलंस, जर तुझं तुझ्यासोबत लग्न झालं नसतं तर यांचे प्रचंड हाल झाले असते, असं म्हणत होते. मी म्हटलं करता करविता ते स्वामीच आहे, त्यांच्यामध्येच माझे स्वामी आहे, असं मी सर्वांना सांगत होती. आणि त्यानंतर मग माझे सासरे देखील एका महिन्यातच गेले, दोघंही गेले. आता घरामध्ये आम्ही दोघंच राहिलो होतो. मला मूलबाळ वगैरे काहीच झालेलं नव्हतं. आता माझी सेवा ही फार वाढलेली होती. मला दुसरं काही दिसत नव्हतं. माझे मिस्टर सकाळी जायचे, माझं काम नऊ ते दहा वाजेपर्यंत सर्व काही आवरत असायचं. दिवसभर मी एकटीच. मला मोबाईल पाहायलाही आवडत नसायचं, टी व्ही बघायलाही आवडत नसायचं. जरी लावलं तरी मी देवाचंच काहीतरी लावत असायची. मग मी सारखी स्वामींपुढेच बसलेली असायची. इतकी स्वामीमय झाली होती, मला स्वामींशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. उठता बसता खाता पिता माझ्या मुखामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढंच चालू असायचं. क प्रत्येक क्षणाला स्वामींचंच नामस्मरण चालू असायचं. असा एकही ग्रंथ नाही, एकही पुस्तक नाही की ते मी वाचलं नसेल. सु श्रीपाद श्रीवल्लभ पारायण, गुरुचरित्र पारायण, नित्यसेवेमधील सर्व मंत्रस्तोत्र, त्यानंतर स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशती पाठ, मल्हारी सप्तशती पाठ असे असंख्य ग्रंथ माझ्याकडून स्वामींनी मुखगत करून घेतले. अक्षरशः मी रोज सर्व पारायण करत होती. इतकी सेवा वाढली, घरामध्ये प्रचंड ऊर्जा तयार झालेली होती. असं घरात आलं की खूप शांत वाटायचं, थंड थंड वाटायचं.
आमच्या घरात कोणीही आलं की म्हणायचं, तुमच्या घरात खूप करमतं, मंदिरात गेल्यासारखंच वाटतं आणि आमच्या देवामध्ये साक्षात महाराज बसल्यासारखे असे वाटायचे. खूप चैतन्य चैतन्य असं यायचं. पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये सर्वत्र पसरलेली होती. त्यामुळे मिस्टरांनाही खूप छान वाटायचं. त्यामध्येच मला दिवस गेले आणि प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर माझी सेवा ही आणखी वाढलेली होती, कारण मला माहीत होतं की गर्भावरती संस्कार केल्यानंतर बाळ हे छान होतं. आणि मग मी खूप सेवा केल्या आणि मला स्वामी कृपेने खूप छान मुलगा झाला. मी त्याचं नाव समर्थ ठेवलं. मुलगाही मोठा झाला, सर्व काही व्यवस्थित चालूच होतं. आता मला एकच आस होती की स्वामी दर्शनाची. स्वामी मला प्रचिती पाहिजे आहे, तुम्ही आहा माझ्यासोबत आहात असं मला कुठेतरी दाखवून द्या, काहीतरी प्रचिती द्या, काहीतरी अनुभव द्या, असं मला खूप म्हणजे खूप वाटायचं. स्वामींचं दर्शन व्हावं, अक्कलकोटला स्वामींनी बोलावं आणि मला प्रत्यक्षात दर्शन द्यावं अशी माझी फार इच्छा होती. मी खूप स्वामींकडे रडायची. अक्षरशः आरती वगैरे चालू असायची त्यावेळेस माझ्या डोळ्यातून दोन दोन धारा असायच्या. माझा कंठ हृदय भरून यायचं आणि खूप म्हणजे खूप रडू यायचं. स्वामींनी आपल्यासाठी खूप काही केलं असं वाटायचं. आणि सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू हे जेव्हा म्हणायचे त्यावेळेस देखील मला खूप रडायला यायचं आणि मी खूप रडायची आणि स्वामींकडे एकच मागायची की मला दर्शन द्या, दर्शन द्या. त्या दिवशी असंच झालं. रात्री मी झोपलेली होती आणि मला एक स्वप्न पडलं की मी एका विहिरीमध्ये पडली आहे. विहिरीत पडली आणि मला कोणीही वाचवत नव्हतं. मी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मोठ्याने माझा गजर चालू होता. खूप मोठ्याने म्हणायची, स्वामी वाचवा, या कुणाच्या तरी रूपात या, मला वाचवा, मला इथून बाहेर काढा. कारण खूप पूर आलेला होता आणि त्या विहिरीमध्ये मी पडलेली होती. तिथे कुणीच माणूस नव्हतं. आणि अशामध्ये एक व्यक्ती आला आणि दे हात मला असं म्हटला आणि त्यांचा असा खूप लांब लचक एका दाव्यासारखा हात झाला. त्यांनी मला तो हात दिला आणि तिथून बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर प्रत्यक्षात महाराजच तिथे प्रकट झाले असं मला दिसलं. मी त्यांचं दर्शन घेतलं आणि स्वामी म्हटले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हटले आणि मला जाग आली. हे स्वप्न मला का बरं पडलं मला काहीच कळायला मार्ग नव्हता. माझ्यावरती काही संकट येणार आहे का, स्वामी मला त्याच्यातून वाचवणार आहे का, असं खूप सारे प्रश्न यायचे. स्वामींना म्हटलं की असं स्वप्न मला तुम्ही का बरं दाखवलं, जे असेल ते तुम्ही बघून घ्या, मला फक्त तुमचं दर्शन पाहिजे आहे. तुम्ही मला स्वप्नात दर्शन दिलं तसं प्रत्यक्षात दर्शन द्या अशी आस होती. आणि त्यावेळेस काय झालं स्वामी भक्तांनो, मी पुन्हा एकदा गुरुचरित्र पारायण सुरू केलेलं होतं. माझं महिन्यातून एकदा गुरुचरित्र पारायण हे असतंच. मी दर महिन्याला गुरुचरित्र पारायण किंवा श्रीपाद श्रीवल्लभ पारायण हे माझ्या घरामध्ये करतच असते. आणि गुरुचरित्र पारायण लावलं आणि आता फक्त एकच संकल्प होता, दर्शनाची ओढ होती, दर्शनाची आसक्ती होती, दर्शन द्या मला, या संसारामधलं काहीच नको.
संपत्ती नको, धन नको, काहीच नको, तुमच्या कृपेने मी खूप सुखी आहे, फक्त तुमचं दर्शन द्या, एवढंच करा असं स्वामींकडे मागत होती. माझा पारायणाचा चौथा दिवस होता. मध्यरात्रीची वेळ होती. रात्रीचा दीड ते दोन वाजले असतील. त्या दरम्यान काय झालं की अचानक मला असा कोणीतरी दरवाजा वाजवल्याचा आवाज आला आणि मग मी उठली. उठली तर लाईट लावला तर कोणीच नव्हतं. आणि मग मला अचानक असे पाय दिसू लागले, पाय उमटल्यासारखे दिसले आणि हे हे काय आहे असं मला वाटलं. मला वाटलं की माझ्या मुलांनी केलं की काय. मी एवढ्या रात्रीमध्ये माझ्या मिस्टरांना उठवलं, मुलालाही उठवलं की तू केलं का, तर ते म्हणे नाही. मिस्टरांनी बघितलं. मग आम्ही सर्व लाईट चालू केले तर बघितलं तर आमच्या जे काही हे आहे दरवाजा आहे, मेन दरवाजा, तिथपासनं तर जो ग्रंथ आहे तिथपर्यंत असे पाय उमटलेले होते. तर मग सर्वजण म्हणे की प्रत्यक्षात महाराज आलेले आहे म्हणे. आणि त्यानंतर घरामध्ये इतका छान सुगंध, चंदनाचा सुगंध दरवळत होता. इतकं प्रसन्न वाटत होतं की बस, इतकं छान वाटत होतं की मग मी म्हटलं की मला जे पाहिजे होतं ते स्वामींनी दिलं आणि माझ्या देवघरामध्ये प्रत्यक्षात स्वामी महाराज बसल्यासारखं वाटत होतं आणि ग्रंथामध्ये खूप तेजस्वी तेज असं आल्यासारखं वाटत होतं. मी नतमस्तक झाले, पाया पडले आणि माझी इच्छा तुम्ही पूर्ण केली म्हणून माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. आमच्या घरामध्ये प्रत्यक्षात स्वामींचा वास आला आहे हे बघून मला खूप छान वाटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांना सांगितलं, सर्वजण दर्शनाला आले, सर्वांनी बघितलं तर ते देखील आश्चर्यचकित झाले. खरंच खरी भक्ती केली, खरं मनापासून जर स्वामींना साथ घातली, जर दर्शनाची उत्कंठ इच्छा जर मनामध्ये असेल तर प्रत्यक्षात स्वामी महाराज येतात आणि दर्शन देतात म्हणजे देतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी किती दिवसापासून स्वामींना हेच मागत होती आणि स्वामींनी आज माझी ही इच्छा पूर्ण करून मला खरंच खूप मोठं धन्य केलं असं मला वाटतं. माझ्या घरामध्ये जे काही घडलं आहे ते फक्त स्वामींच्या कृपेने. आज मी जे काही आहे सुखात आहे ते फक्त स्वामींच्या कृपेने. जर स्वामी आयुष्यात आले नसते तर मी आज काय असती, कुठं असती आणि काय घडलं असतं याचं मी वर्णन देखील करू शकत नाही. स्वामी भक्तांनो, तुमच्या आयुष्यात जर खूप दुःख, प्रॉब्लेम, अडचणी असेल तर तुम्ही एकच करा, खूप मनापासून स्वामींना हाक मारा, स्वामींची मनापासून सेवा करा, स्वामींवरती विश्वास ठेवा. नक्की एक दिवस तुमच्या आयुष्यात देखील सोन्याचा येणार म्हणजे येणार. कारण स्वामी महाराजांना देखील एक दिवस आपल्या भक्ताचं हे ऐकावंच लागतं. किती परीक्षा बघतील हे देखील आपण बघायचं असतं. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.